इकडे मंकीची फॅमिली बसली आहे पूर्ण. नवीन डेस्टिनेशन आहे आणि ते पण आउट ऑफ महाराष्ट्र आहे.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type.
so आता दर्शन वगैरे झालं आहे. दर्शन घेऊन आपण चाललेलो आहे आता पुण्याच्या दिशेने आणि पुण्यातनंच मुंबई आहे. सो हा पूर्ण घाट उतरून आपल्याला जायचं आहे. हा जो घाट आहे, घाट उतरून आपल्याला पूर्ण जायचं आहे. मग सोलापूर हायवे येणार आणि सोलापूर हायवेतनं आपल्याला घ्यायचं आहे राईट. राईट आहे का लेफ्ट आहे मला पण नक्की माहीत नाही आहे. सो जस्ट आत्ता जेवण झालं माझं आणि मिसळपाव खाल्ला. मिसळपाव चांगला होता आणि जस्ट एक माझ्या मागचंच हॉटेल आहे हे सगळं. आणि जस्ट आता मी एका इकडनं निघतो आहे आता डायरेक्ट नॉनस्टॉप पुणे. जवळपास 200 किलोमीटर आहे, 210 किलोमीटर आहे. तर 210 किलोमीटर आपण नॉनस्टॉप करायचा विचार चालला आहे माझा. सो निघूया फटाफट इकडनं. सो इथे जे आहे ते मी आत्ता थांबलेलो चहासाठी, बट हे हॉटेल जे आहे ते बंद आहे. सो तुम्ही व्ह्यू बघा एकदा. आता कितपत क्लिअर दिसतंय नाही माहिती.
आपल्या इथे क्लोज आपली रुबी. आणि हा व्ह्यू आहे इकडचा. सो निघूया आता फटाफट इकडनं आणि जाऊ पुढे. इकडे मंकीची फॅमिली बसली आहे पूर्ण. ओके गाईज, सो मी आत्ता निघालो आहे मुंबईला आणि तुम्ही जे आत्तापर्यंत व्लॉग बघितला तो जो होता तो पुण्यापर्यंत होता. आणि पुण्यात नंतर काल खूपच पाऊस होता पुण्यात, सो मी थांबायचा विचार केला. सो एक दिवस मी माझ्या फॅमिलीसोबत राहिलो, टाईम स्पेंड केला. गणपती विसर्जन होतं कालचं, 5 दिवसाचं जे गणपती होता तो गौरी गणपतीसोबत विसर्जन होतं. ते विसर्जन करून मी आत्ता निघालो आहे ते म्हणजे मुंबईला. आणि आत्ता जवळपास वाजले आहेत 2 वाजलेत आणि मी आत्ता आलो आहे लोणावळ्याला. सो लोणावळ्यात मी एक इथे थोडासा आतला रोड आहे हा. सो मेन जो हायवे आहे तो तो आहे आणि तिकडनं मी थोडं आतमध्ये आलो, नाही तर गाड्यांचा आवाज खूप आला असता. आणि मला इथे एक छान स्पॉट भेटला आहे. सो इथे थोडंसं पाणी बिणी अडवून त्यांनी पाणी साठवून ठेवलेलं आहे आणि इकडनं पाणी वगैरे येतं आहे पूर्ण. सो चांगल्या पॉईंटला मी आता थांबलो. सो आत्ताचा जो व्लॉग आहे सो मी इथेच थांबवतो आहे, त्याला इथेच संपवतो आहे आणि भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये. सो तोपर्यंत बाय बाय. आणि कमेंटमध्ये जय तुळजाभवानी माते की जय असं लिहायला विसरू नका. आणि आत्ता आपण इथेच थांबतोय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. कारण नेक्स्टचा व्लॉग जो असणार आहे तो नवीन डेस्टिनेशन आहे आणि ते पण आउट ऑफ महाराष्ट्र आहे. सो तो पण ब्लॉग तुम्ही बघत राहा. भेटूया लवकरच.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the Night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow. I'm taking it slow. My knees on the floor. I'm begging for more. It's you I adore. You took me to see Versailles in the middle of July. I'm falling to the deep end, giving into my feelings. Afraid to go on this ride. I'm scared to crash inside. This time I might be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking it slow, just go with the flow.